दालमिल कंपनीचा टॅक्स कमी करून फायनल ऑर्डर नील काढून देण्यासाठी gst अधिकाऱ्यास लाच देणाऱ्या व्यापाऱ्यास ACBने केली अटक. 2.5 लाखाची रक्कम जप्त. जालना अँटी करप्शन ब्युरोची कारवाई. दालमिल कंपनीचा टॅक्स कमी करून फायनल ऑर्डर नील काढून द्या, त्यासाठी 3 लाख रुपये देतो असे म्हणून तक्रारदार यांची लाच घेण्याची इच्छा नसताना त्यांना अप्रामाणिकपणे कर्तव्य करण्यासाठी लाच घेण्याची वारंवार अपप्रेरणा करून 2.5 लाख रुपये रक्कम देताना मलकापूर येथील दालमिल व्यापाऱ्यास आज दिनांक 20 डिसेंबर रोजी जालना अँटी करप्शन ब्युरोच्या पथकाने रंगेहात पकडले. या कारवाईमुळे एकच खळबळ उडाली आहे. संदर्भात मिळालेल्या माहितीनुसार सहाय्यक राज्यकर आयुक्त, वस्तू व सेवाकर विभाग खामगाव, जिल्हा बुलढाणा यांनी आरोपी प्रवीण मदनलाल अग्रवाल या मलकापूर येथील दालमिल व्यावसायिकाला 2017-18 या वित्तीय वर्षात 2 कोटी 77 लाख रुपयांचा टॅक्स थकवला म्हणून 24/6/2022 रोजी प्रथम नोटीस, तसेच दुसरी नोटीस 17 ऑगस्ट 2022 रोजी, तर तिसरी नोटीस 10 फेब्रुवारी 2023 रोजी दिली होती. बजरंग इंडस्ट्री, मलकापूर, जिल्हा बुलढाणा या दालमिल कंपनीद्वारे व्याजासह 2 कोटी 94 लाख रुपयाचा टॅक्स थकबाकी भरणा करण्याबाबत नोटीस काढली होती. तसेच आरोपीने टॅक्स भरणा न केल्यास डिसेंबर 2023मध्ये मालमत्ता जप्तीची फायनल ऑर्डर काढण्यात येईल असे कळविले होते. त्यावरून आरोपीने दालमिल कंपनीचा टॅक्स कमी करून फायनल ऑर्डर नील काढून द्या, त्यासाठी 3 लाख रुपये देतो असे म्हणून तक्रारदार यांची लाच घेण्याची इच्छा नसताना त्यांना अप्रामाणिकपणे कर्तव्य करण्यासाठी लाच घेण्यासाठी वारंवार अप्रेरणा देत होता. दरम्यान सहाय्यक राज्य आयुक्त, वस्तू व सेवाकर विभाग खामगाव यांनी या संदर्भात जालना ACBकडे तक्रार नोंदविली होती. त्या तक्रारीच्या अनुषंगाने आज 20 डिसेंबर रोजी ACBचे पथकाने खामगाव येथे पडताळणी केली असता आरोपी अग्रवाल यांनी तक्रारकर्ता यांची लाच घेण्याची इच्छा नसताना त्यांना पंचासमक्ष 3 लाख रुपये लाच देत असल्याचे निष्पन्न झाले. त्यानंतर सापळा कारवाई दरम्यान तक्रारदार यांच्या इच्छेविरुद्ध आज 20/12/2023 रोजी आरोपी प्रवीण अग्रवाल याने पंचासमक्ष सहाय्यक आयुक्त, वस्तू व सेवाकर विभाग कार्यालय खामगाव यांचे कक्षातील टेबलवर 2.5 लाख रुपये लाचेची रक्कम ठेवून दिली असता आरोपीस रंगेहात पकडण्यात आले. मलकापूर येथील बजरंग दालमिलचे मालक प्रवीण मदनलाल अग्रवाल याच्या विरुद्ध खामगाव शहर पोलिसात भ्रष्टाचार कलमा अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदर कारवाईत संदीप आटोळे, पोलीस अधीक्षक, अँटी करप्शन ब्युरो, छत्रपती संभाजीनगर यांच्या मार्गदर्शनाखाली किरण बिडवे, पोलीस उपअधीक्षक, anti corruption bureau Jalna, head constable Gajanan Ghaywat, Shivaji Jamdhade, police कर्मचारी गणेश भुजाडे, गणेश चेके यांनीही या कारवाईत सहभाग नोंदविला.
आरोपी प्रवीण मदनलाल अग्रवाल या मलकापूर येथील व्यापाऱ्यास पथकाने खामगाव येथील विश्राम भवनावर आणून त्याची विचारपूस सुरू केली आहे. उशिरा रात्रीपर्यंत ही कारवाई सुरू होती. विशेष म्हणजे या GST चोरी प्रकरणामध्ये अनेक जणांची नावे समोर येण्याची शक्यता वर्तवली जात आहे. त्यामध्ये लेखा अधिकारी देखील सहभागी असल्याचेही चर्चिले जात आहे. पुढील कारवाईकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. मात्र या कारवाईमुळे व्यापारी वर्गात एकच खळबळ उडाली आहे. लाखो कोटी रुपयांची GST चोरी करणाऱ्या अनेक व्यापाऱ्यांविरुद्ध खामगाव येथील कर अधिकाऱ्यांकडून मोठ्या प्रमाणात कारवाई सुरू असल्याने संपूर्ण जिल्हा हादरला असून आता पुढे काय कारवाई होते याकडे सर्वांचे लक्ष लागून आहे.